नमस्कार मित्रांनो, Tech Education या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस आता स होणार आहे, त्याचा प्रोग्रामसुद्धा लागलेला आहे आणि सर्व शिक्षकांचा आता प्रशिक्षणसुद्धा आयोजित केलेलं आहे. तर आपल्याला आता त्या लोकसभेतील एक महत्त्वाचा घटक म्हणजे जे Control unit असते त्या मशीनमध्ये सिलिंग करताना आपण जी पद्धत वापरत होतो तर त्यासंबंधी थोडासा आता बदल झालेला आहे त्यामध्ये, त्याविषयी सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, मतदान यंत्र मोहरेबंद करणे. अभिरूप मतदान मॉकपोल पूर्ण झाल्यानंतर आणि अभिरूप मतदान नष्ट केल्यानंतर Control unit बंद करावं. तसेच व्ही व्ही पॅट मागील नॉब आड आडवा हॉरिझॉन्टल करावा. व्ही व्ही पॅटमधील ड्रॉप बॉक्समधील सर्व चिठ्ठ्या काढून त्या सीलबंद केल्याची खात्री करायची आहे. त्यानंतर आपल्याला एक हिरवी कागदी मोहर मिळेल. हिरवी हिरवी कागदी मोहर Control unit रिझल्ट विभाग सील करण्यासाठी वापरायची येते. स्पेशल टॅग क्लोज बटन भोवती लावायला मिळणारा तो लावायचा आहे आणि ॲड्रेस टॅग सीयूचा रिझल्ट विभाग व व्ही व्ही पॅट ड्रॉप बॉक्स जो आहे त्याला सीलबंद करण्यासाठी वापरायचा आहे. नंतर एक गुलाबी पेपर सील आहे, ते अभिरूप मतदान चिठ्ठ्या प्लास्टिक बॉक्स सील करण्यासाठी वापरलेला आहे. आता कंट्रोल युनिटला हिरवी कागदी मोहर जे आहे ते सील करण्यासाठी कशी वापरायची, तर कंट्रोल युनिटच्या रिझल्ट भागाच्या आतील बाजूस असलेल्या छोट्या दरवाजाच्या आतील बाजूवर हिरवी कागदी मोहर लावायची आहे. बघा, कंट्रोल युनिटचा जो रिझल्टचा भाग आहे त्याच्या रिझल्ट रिझल्ट भागच्या आतील बाजूस असलेल्या छोट्या दरवाजाच्या आतील बाजूवर आपल्याला हिरवी कागदी मोहर लावायची आहे. नवीन हिरवी कागदी मोहर आता दोन्ही टोकाच्या पांढऱ्या बाजूवर स्वचिकटपट्टीवर ए बी असं चिन्हांकित त्याच्यावर केलेलं आहे. नवीन मोहर स्वचिकटक्षम असल्याने आता ए बी सी डी पट्टी सील लावण्याची गरज नाही आहे. म्हणजे आता ए बी सी डी पट्टी जी होती ती आता लावायचं काम नाही आहे. हिरवी कागदी मोहर लावण्यापूर्वी अनुक्रमांकाच्या अगदी खाली मतदान केंद्राध्यक्षांनी आपली स्वाक्षरी करावी, तसेच उपस्थित मतदान प्रतिनिधींची सुद्धा त्यावर स्वाक्षरी घ्यावी. हिरवी कागदी मोहर अशा प्रकारे बसवा की जेणेकरून मोहरीच्या पांढऱ्या बाजूवरील हिरवा रंग रिझल्ट बटनवर येईल व लाल रंग बटनाच्या वर लाल रंग आहे तो लाल रंग प्रिंट बटनाच्या वर येईल. हिरवी कागदी मोहर लावून झाल्यावर छोट्या दरवाजा बंद करावा. दरवाजा बंद केल्यानंतर हिरवा व लाल रंग दिसायला हवा, म्हणजे असा आपल्याला हिरवा आणि लाल रंग आपल्याला दिसेल. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती ही आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडसेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.